हे बघा मित्रांनो, कसं फुटलेलं आहे पराठीचं वावर. बघा, आमच्या शेजारी पराठी लावलेली आहे. हे बघा, बऱ्याचपैकी जबरदस्तपैकी पराठीचे वावर फुटलेलं आहे. हे बघा, 4 एकर बगीत आहे हे पराठीचं वावर. आणि हा आमचा त्यांच्या धुऱ्यावरती म्हणजे शेजारीच आम्ही त्याच्या सफरचंदाचा मळा लावलेला आहे हा. आणि हे एवढं वार खाली ठेवलेलं आहे आम्ही. हे हे बघा, तर हे बघा केवढं वावर खाली ठेवलेलं आहे आम्ही, कारण की सफरचंद चालू झाले तर त्यांना ट्रॅक्टर गिक्टर फिरवायला आणि कारण की गाडी गिडी हे जोडून जोडून त्यांच्यासाठीच कामाचं आहे ना, म्हणजे जवळजवळ पडतात हे फळ. म्हणजे इथपर्यंत अर्ध्या मधातून आणले कॅरेट की याच्यात गाडी टाकले की चालले, गाडी टाकले की चालले. हे बघा, असं आहे धुऱ्यावरती. बघा, हा धुरा आहे.